आज आहे 16 जून 2024, म्हणजेच आयोगाने दिलेल्या टाईम टेबलनुसार कंबाईनची परीक्षा होण्याची जी तारीख होती ती तारीख. परीक्षा तर झाली नाही, पण एक प्रश्न तुम्हाला आज पडायला पाहिजे, जो आमच्या 100 डेज चॅलेंजमधल्या स्टुडंट्सना तर नक्कीच पडला आहे. जर आज पेपर झाला असता तर मी पास झालो असतो का किंवा मी पास झाले असते का? 16 जूनची तारीख किंवा 16 जूनची एक्झाम डोळ्यासमोर ठेवून आपण अभ्यासाला सुरुवात केली. हीच डेट आपण टार्गेट केलेली होती, आजचीच एक्झाम आपण टार्गेट होतं आपलं. आणि जर झाली असती तर आपण पास झालो असतो का? आपली तेवढी तयारी होती का की आजच्या दिवशी आपण पेपरला सामोरे जाऊ शकू? तर हा प्रश्न त्यांना पडला. म्हटलं चला याच्यावरती तुमच्याशी सुद्धा बोलून पाहूयात, कारण आता आत्मपरीक्षणाची वेळ आलेली आहे. हॅलो वॉरियर्स, मी सुप्रिया आणि तुम्ही पाहत आहात WARRIOR OFFICER educational platform, फक्त लढण्याची नव्हे जिंकण्याची तयारी. तर जसं मी सुरुवातीलाच म्हटलं, 16 जूनला कंबाईनची एक्झाम होणार होती आणि हजारो काही लाखो मुलं आहेत जे कंबाईनची पूर्वपरीक्षा पास होण्याचं स्वप्न पाहत आहेत. दुर्दैव हे की जाहिरात पण अजून आलेली नाही आहे, एक्झाम कधी होणार हेही अजून माहिती नाही आहे. पण हा प्रश्न मात्र आपल्याला स्वतःला पडायला पाहिजे की ज्या गोष्टी माझ्या नियंत्रणात नाही आहेत, ठीक आहे, मी त्याच्यावरती काही करू शकत नाही आहे, पण जर खरंच एक्झाम आज झाली असती तर माझा स्कोर किती आला असता? पेपरवरून आल्यानंतर माझी मानसिकता काय असते? म्हणजे मी पेपर देऊन आलो आहे आणि आत्ता मला काय फील झालं असतं की मला पेपर सोपा गेला, मला पेपर अवघड गेला, माझा स्कोर कितीपर्यंत येऊ शकत होता, मी आज रिलॅक्स झोपू शकलो असतो का, की मला परत टेन्शन आलं असतं की माझं आणखी एक वर्ष जातं आहे की काय? ह्या सगळ्याची गोळाबेरीज करण्याचा आजचा हा दिवस आहे, आत्मपरीक्षणाचा हा दिवस आहे. विचारा एक प्रश्न स्वतःला, एखादी प्रश्नपत्रिका घ्या कुठल्याही टेस्ट सिरीजची आणि एक तासाचा वेळ लावून सोडवून पहा, किती मार्क्स येत आहेत पहा, आणि मग स्वतःला विचारा की जर मी आत्तापासून मागे 6 महिन्यांपूर्वी अभ्यासाला सुरुवात केली असेल, 4 महिन्यांपूर्वी केली असेल, कधीही केलेली असेल, पण ज्या दिवसासाठी मी तयारी केलेली होती त्या दिवसापर्यंत माझी तयारी पूर्ण होती का? आणि जर त्याचं उत्तर नाही असं आलं तर मात्र तुम्हाला जागं होण्याची गरज आहे. कारण जर एक्झामची डेट 16 जून हीच असती आणि तरीही जर माझा अजूनही अभ्यास झालेला नाही आहे केवळ ह्या कारणामुळे की एक्झामची डेट आलेली नाही आहे, जाहिरात आलेली नाही आहे, एक्झाम पुढे गेली आहे, तर मात्र तुम्ही एक्झाम कितीही पुढे गेली किंवा एक्झाम कधीही झाली तरीसुद्धा तुम्ही पास होऊ शकणार नाही. कारण तुमच्या डोक्यामध्ये ही गोष्ट बसलेली आहे की जेव्हा एक्झामची डेट येईल तेव्हा मी बघून घेईन, आणि त्याच्यानंतर तुमची जी काय म्हणजे धांदल उडणार आहे ना, त्याच्यानंतर जी तुमची धावपळ होणार आहे ना, त्या धावपळीत तुमचा अभ्यास होणार नाही, कारण तेव्हा तुम्हाला कळणारच नाही की कशाकडे लक्ष देऊ, काय वाचू, हे वाचायचं राहिले, ते वाचायचं राहिले, हा सगळा गोंधळ तुमच्या डोक्यात उडणार आहे. सो इमॅजिन करा आणि तो जो स्ट्रेस असतो, ते जे टेन्शन असतं एक्झामच्या आधी, एक्झाम हॉलमध्ये आणि एक्झाम देऊन म्हणजे बाहेर आल्यानंतर आन्सर की येईपर्यंत किंवा अगदी आन्सर की आल्यानंतरसुद्धा कट ऑफपर्यंत, ते टेन्शन आत्तापासून या मुमेंटपासून जगायला सुरुवात करा, कारण तुम्हाला त्याची गरज आहे. जर समजा तुमची तयारी एवढी झालेली असेल आणि तुम्हाला असं वाटत असेल की येस, मी त्या म्हणजे 16 जून हीच डेट टार्गेट ठेवून मी स्टडी केलेला आहे आणि माझा अभ्यास झालेला आहे आणि माझा चांगला स्कोर आला असता, तर खूपच चांगली गोष्ट आहे. पण म्हणून तुम्ही थांबायचं नाही आहे किंवा म्हणून तुम्ही आता अगदीच रिलॅक्स व्हायचं नाही आहे. आता तुम्ही विचार करायचा आहे की येस, मी 16 जूनची तारीख टार्गेट ठेवलेली होती आणि आज मी क्वेश्चन पेपर सोडवल्यानंतर माझा स्कोर जर 65 येत आहे, जो की माझा टार्गेटेड स्कोर असेल, तर डेफिनेटली मला 65चे 70 कसे होतील याच्यासाठी आत्तापासून पुढे प्रयत्न करणं गरजेचं आहे आणि तुम्ही त्याच्या कामाला लागा. पण जर तुम्ही टार्गेटेड स्कोर जो ठरवलेला आहे त्याच्यापेक्षा तुमचा स्कोर कमी येत असेल किंवा तुम्हाला तुमच्या स्कोरनुसार असं फील होत असेल की मी तर कुठल्याच पोस्टच्या कट ऑफमध्ये बसण्या इतके मला मार्क्स नाही आहेत, तर मात्र स्वतःला हलवून हलवून जागा करा, कारण गरज आहे त्याची जागा करण्याची. मग आता तुम्ही काय कराल, मी इतके दिवस काय केलं हा एक प्रश्न स्वतःला विचारा. कधी कधी काय होतं ना, आपण अभ्यास करत असतो, आपण आपल्या फ्लोमध्ये असतो, आपल्याला ते समाधानही मिळत असतं की मी अभ्यास केलाय, पण जो रिझल्ट आपल्याला ॲक्च्युली हवा असतो ना, तो रिझल्ट मिळत नाही. म्हणजे जसं आंधळं दळतं आणि कुत्रं पीठ खातं, ही जी म्हण आहे ना, सेम तसं की दळणारा माणूस दळतोय, त्याला माहिती आहे की माझ्यासमोर एवढं धान्य आहे, एक पोतं आहे, ते मला दळायचं आहे, ते दळून मला कंप्लीट करायचं आहे. आणि ते पोतंभर धान्य दळलंसुद्धा, पण पीठ काहीच नाही आहे. का? कारण कुत्र्याने पीठ खाल्ले. तसं तर होत नाही आहे की माझ्यासमोर पुस्तकांचा ढीग मला दिसतोय, माझ्यासमोर 7 विषय मला दिसत आहेत, वेगवेगळे रेफरन्स बुक्स दिसत आहेत, वेगवेगळे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर्स दिसत आहेत, वेगवेगळ्या टेस्ट सिरीजचे पेपर्स दिसत आहेत, हे मला कंप्लीट करायचे तेवढं माहिती आहे आणि म्हणून मी फक्त पाट्या टाकण्याचं काम करत नाही आहे. म्हणजे क्वेश्चन पेपर घेतलाय, सोडवला, ठेवून दिला, हां माझा झाला विषय संपला, रेफरन्स बुक घेतलं, रीड केलं, ठेवून दिलं, असं तर माझं होत नाही आहे. हा पण विचार करण्याची ही आजची वेळ आहे. नशिबाने तुम्हाला आणखी एक संधी दिलेली आहे, तर त्या संधीचं सोनं करून घ्या. आत्तापर्यंत काय केलं डेफिनेटली त्याच्यावरती विचार करा, पण मी आत्तापर्यंत हे केलं आणि मी इतका वेळ वाया घालवला म्हणून फक्त रडत बसू नका. रडत बसाल तर पुढे आणखी काही वर्ष रडतच बसावं लागेल.
त्यामुळे वेळीच अजूनही वेळ गेलेली नाही आहे. बऱ्याच जणांना असं वाटतं, जेव्हा मी बोलते की अजूनही वेळ गेलेली नाही आहे, तेव्हा मला म्हणतात की मॅम, तुम्ही स्टुडंट्सना मिसगाईड करताय का? इथे मिसगाईडचा प्रश्न नाही आहे. कसं आहे ना, तुमच्या एक्झामला 30-35 दिवस जरी बाकी असतील आणि त्यावेळेला जरी तुम्हाला रिअलाईज झाला आणि तुम्ही जर तुमचा 100% देऊन जर करायचं ठरवलं, PYQच्या आधारे एक प्रॉपर स्ट्रॅटजी तुम्ही फॉलो केली, एक्झामची डिमांड समजून घेतली, एक्झॅक्टली आयोगाला काय अपेक्षित आहे हे जर तुम्हाला समजलं, कुठला कंटेंट आहे जिथे क्वेश्चन्स बनू शकतात हे जर तुम्हाला समजलं, तर तुमचा तितक्या कमी दिवसात पण रिझल्ट येऊ शकतो. पण हार्डवर्कला ऑप्शन नाही आहे तिथे. तुम्हाला मेहनत ही घ्यावीच लागेल आणि प्रचंड मेहनत घ्यावी लागेल, ती तुमची तयारी असावी लागते. पण ठीक आहे ना, मी कशासाठी 30 आणि 35 दिवस बाकी राहायची वाट पाहत बसू? माझ्याकडे आहे ना कालावधी. ठीक आहे, माझ्याकडून झाली आहे चूक, मी आत्तापर्यंत केला असेल अभ्यास, पण मला नाही त्याचं इव्हॅल्युएशन करता आलं, मला नाही समजलं की मी जो अभ्यास केला आहे तो खरंच योग्य पद्धतीने केला आहे की नाही केला, आउटपुट काही मला मिळणार आहे की नाही हे मला काहीच माहिती नाही आहे. पण आत्ता वेळ आहे ना, आजचा एक दिवस आला ना तुम्हाला जागा करण्यासाठी परत एकदा की अरे बाबा उठ आणि बघ स्वतःकडे काय केलंस तू इतक्या दिवसात. तर मग उठवा स्वतःला, जागे व्हा, गोळाबेरीज करा काय केले इतके दिवस मी, आणि इतके दिवस इतकं करूनही जर माझे मार्क्स येत नसतील, निश्चितपणे माझी पद्धत चुकलेली आहे आणि आता मला ती चेंज करण्याची गरज आहे. सो कुठे चुकलंय हे फाइंड आउट करा. बऱ्याचदा एखादं मशीन जेव्हा बिघडतं तेव्हा ते ॲक्च्युली पूर्ण बिघडलेलं नसतं, कुठल्या तरी एखाद्या पार्टमध्ये थोडासा काहीतरी फॉल्ट झालेला असतो, तो फॉल्ट शोधून काढणं आणि तो फिक्स करणं गरजेचं असतं. तसंच काहीसं आपल्या सिस्टीममध्ये बिघडलं आहे का हे फाइंड आउट करा आणि बिघडलं असेल तर तेवढाच फॉल्ट फाइंड आउट करून तोच फक्त फिक्स करा. अगदी मग छोटासा काहीतरी प्रॉब्लेम झाला म्हणून मी मशीनच फेकून देईन असं करायची काही गरज नसते. जसं तुमचा मोबाईल फोन असेल किंवा कुठलंही मशीन असेल तर त्या गॅजेटमध्ये काहीही प्रॉब्लेम झाला तर प्रॉब्लेम काय आहे हे आपण फाइंड आउट करतो ना, लगेच ती गोष्ट आपण फेकून नाही देत. जसं सायकल पंक्चर झाली तर पंक्चर काढायला जातो आपण आणि परत तीच सायकल वापरतो की सायकल एकदा पंक्चर झाली म्हणून आपण सायकलच फेकून देतो, नाही ना. तसं आपलं जर काही चुकतंय तर नक्की चूक कुठे होतीये हे फाइंड आउट करा, शोधा, स्वतःला विचारा, वारंवार पाठीमागे जाऊन फॉलोअप घ्या की मी काय केलं इतक्या दिवसात, का नाही येते मला. Then मुलींसाठी जर तुमचं PSI होण्याचं स्वप्न असेल, अतिशय इझी आहे तुम्हाला क्वालिफाय होणं प्री. कुठलेही 5 सब्जेक्ट GSचे असे परफेक्ट करून ठेवा की त्या 5 विषयांमध्ये तुमचा कमीत कमी 10 मार्क्स तरी तुमचे आलेच पाहिजेत. तुमचे 50 मार्क्स इथेच सेक्युअर होतात. जरी समजा 1-2 इकडे तिकडे झाला तरीसुद्धा 45 ते 47च्या रेंजमध्ये तुमचे मार्क्स येतात. आणि उरलेले जे 2 सब्जेक्ट आहेत त्याच्यामध्ये ॲव्हरेज मार्क्स घ्यायचे आहेत हे ठरवा, 4, 5, 6, 7 असे मार्क्स घ्यायचे आहेत, तुम्ही इझिली क्वालिफाय करू शकता. पण ती जी काही भीती, ते जे काही ओझं डोक्यावरती घेऊन सतत वावरताना, एवढं मोठं कॉम्पिटिशन आहे, क्वेश्चन पेपर इतका डिफिकल्ट येतोय, कट ऑफ एवढा हाय जातोय, माझं कसं होणार, माझं कसं होणार, असं करत बसाल तर तुमचं काहीच होणार नाही. जिथे आहात तिथेच राहाल आणि अजून काही वर्ष रडत बसाल. सो जेव्हा आपल्याकडे वेळ असतो ना तेव्हा आपल्याला वाटतं की हां आहे अजून भरपूर वेळ. जसं आता तुमच्यापैकी बऱ्याच जणांना झालं असेल, अरे 16 जूनला एक्झाम होती, नाही झाली, पुढे गेली ना एक्झाम, माहिती नाही कधी होणार आहे, मग चला ऑक्टोबरमध्ये होईल, नोव्हेंबरमध्ये होईल, अरे होणारच नाही विधानसभेमुळे. हे सगळे विचार डोक्यात घेऊन बसतात आणि अभ्यास करत नाहीत आणि जेव्हा एक्झाम होते तेव्हा तोंडावरती पडतात. सो आपण त्यांच्यापैकी एक नाही आहे ना, हा विचार करा. बरं, आत्तापर्यंत झालं ते झालं, आत्ता नक्की काय करायचं? स्ट्रॅटजीचे हजारो व्हिडिओज तुम्हाला मिळतील यूट्यूबवरती, हजारो. कुठलाही म्हणजे सगळे व्हिडिओ पाहायचे तर पाहून घ्या, पण कुठलाही एकच प्लॅन बनवा आणि तो प्रॉपरली फॉलो करा आणि डेली फॉलोअप घ्या की मी आज दिवसभर काय केलं, त्याचं आउटपुट काय आहे. असं नाही की मी 8 तास वाचत बसले, 8 तास मी पुस्तकासमोर आहे, 8 तास मी लायब्ररीत आहे, पण 8 तासानंतर जेव्हा मी स्वतःला विचारते की मी आज काय अभ्यास केला किंवा मी एखादा प्रश्न जे मी दिवसभर अभ्यासले त्याच्यावरचा एखादा प्रश्न मी घेते आणि मला प्रश्नच सुटत नाही आहेत. हां, तुम्ही 10 प्रश्न सोडवले, त्याच्यातला एखादा प्रश्न नाही सुटला, that is fine, पण आपलं काम आहे ना जाऊन पाहणं की अरे माझे 9 आलेत, एक चुकलाय, का चुकलाय तो, मी वाचलं होतं, माझं विस्मरण का झालंय, की माझं कन्फ्युजन झालं, का कन्फ्युजन झालं, लगेच तिथल्या तिथे फाइंड आउट करा. आणि आपलं कसं होतं माहिती आहे, जी मुलं 2-3 वर्षापासून अभ्यास करत असतात ना, त्यांचा एक प्रॉब्लेम होतो की नंतर रटाळवाणं वाटायला लागतं, तेच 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 रीडिंग करायला. पण एक गोष्ट जर तुम्ही ऑब्झर्व केली असेल ना, तुम्ही प्रत्येक वेळी तुमचं रेफरन्स बुक घ्या आणि प्रत्येक वेळी रीड करा, तुम्हाला काहीतरी नवीन अशी माहिती मिळते. आणि मोस्ट ऑफ the time ज्यावेळेला तुम्ही एखादा बुक रेफर करताय, जेव्हा तुम्ही एखादं बुक रीड करताय तेव्हा बऱ्याचशा गोष्टी तुमच्या लक्षात येत नाहीत. पण जेव्हा क्वेश्चन पेपर येतो ॲक्च्युली, तेव्हा त्या क्वेश्चन पेपरमध्ये काहीतरी असा प्रश्न विचारलेला असतो जो आपल्याला वाटतं की अरे हा आउट ऑफ the box आहे, हे तर माझ्या कधी वाचनात नाही आलं. पण जेव्हा नंतर तुम्ही जाऊन पुस्तक उघडता एक्झामनंतर, ते तुमच्या पुस्तकातच दिलेलं असतं, ते तिथेच दिलेलं असतं, पण आपण कधीच त्याच्याकडे लक्ष दिलेलं नसतं की अरे हे इथे दिलंय पण हे आपण वाचलेलं नाही आहे, आपल्या नजरेखालून हे गेलंय पण आपण हे लक्षातच ठेवलेलं नाही, आपण त्याच्याकडे दुर्लक्ष केलं, आपण त्याला इग्नोर केलेलं आहे. असे बरेचसे प्रश्न येऊन जातात एक्झाममध्ये. सो असे प्रश्न माझ्या हातून सुटू नयेत की जे माझ्या रेफरन्स बुकमध्ये पण तरी नाही आलं. हां, एखादा जर तुम्ही जर रेफरन्स बुक वापरताय त्याच्यामध्ये एखादा संदर्भच नाही आहे एखाद्या प्रश्नाचा आणि तो प्रश्न आला, कम्प्लिटली फाईन की तुम्हाला तो क्वेश्चन नाही आला सॉल्व्ह करता, काही प्रॉब्लेम नाही. पण ज्या प्रश्नाच्या बाबतीत तुमच्या रेफरन्स बुकमध्ये आहे, तुम्ही ते रेफरन्स बुक रीड केले, तुम्ही तो टॉपिक रीड केला, तो प्रश्न मात्र तुमचा चुकला नाही पाहिजे. याच्यासाठी तुम्हाला मॅक्झिमम प्रयत्न करायचे आहेत आणि ते तुम्हाला आत्ताच करायचे आहेत. जेव्हा तुम्ही तयारी करत आहात तेव्हाच तुम्हाला ते करायचं आहे. ठीक आहे. सो तुम्ही एक तुमची स्वतःची स्ट्रॅटर्जी बनवा, आत्तापर्यंत केलेल्या चुका काय आहेत त्या एका ठिकाणी लिहून काढा आणि त्या चुका परत होणार नाहीत अभ्यास करताना हे स्वतःला वारंवार बजावा आणि पॉझिटिव्ह ॲफर्मेशन्स ठेवा. पॉझिटिव्ह ॲफर्मेशन्स फार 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 इम्पॉर्टंट आहेत लाईफमध्ये. आपल्याला वाटतं की नाही काही नाही, काय होतं असं बोलण्याने फक्त, पण नाही, आपण जे बोलतो ते आपल्यासोबत घडत असतं आणि म्हणूनच आपल्याला प्रत्येक वेळी जास्तीत जास्त हा प्रयत्न करायचा आहे की मी जे बोलेन ते माझ्यासाठी पॉझिटिव्ह असायला पाहिजे, मी जे बोलेन त्याच्यातून माझ्या लाईफमध्ये काहीतरी पॉझिटिव्ह चेंजच व्हायला पाहिजे. ठीक आहे. सो आजचा व्हिडिओ फक्त तुम्हाला जागा करण्यासाठी होता. आत्मपरीक्षणाची वेळ याच्यासाठी मी म्हटलं की खरंच जर 16 जूनला एक्झाम झाली असती तर आपण कुठे असतो हा एक प्रश्न तुम्हाला स्वतःला पडायला पाहिजे. 100 डेज चॅलेंजमध्ये जे काही आपले डिस्कशन सेशन्स बाकी आहेत क्वेश्चन पेपर ॲनालिसिसचे ते मी पुढच्या 2 दिवसांमध्ये सुरू करत आहे, त्यामुळे त्याच्या बाबतीत निश्चिंत राहा. आपले डिस्कशन सेशन सुरू झाले की तुमचं एक प्रॉपर रुटीन जे आहे, जे की ऑलरेडी आहे, त्याच्यामध्ये काहीही प्रॉब्लेम नाही आहे. तुम्ही खूप छान पद्धतीने सध्या पण व्हॉइस चॅट सेशन वगैरे होत आहेत, बट इथून पुढचं सुद्धा एक प्रॉपर स्केड्यूल जे आहे ते तुमचं ठरलेलं असेल आणि त्याच्यानुसार तुम्ही फ्लोमध्ये पण राहाल आणि तुम्हाला तरी किमान पश्चातापाची वेळ येणार नाही की माझी एक्झाम झाली तर मी पास होईन की नापास होईन, कारण तुमची तयारी खूप छान पद्धतीने झालेली आहे. बाकी जे वॉरियर्स ज्यांनी गॅप घेतला आहे, ज्यांनी काही म्हणजे काही लोकांचे तर सिरियस रिझन पण नसतात, कारणं पण नसतात तशी, पण आपलाच आळस, आपल्याच मनाचे सगळे खेळ आणि त्याच्यातच ते लोक गुंतून पडलेले असतात. तर त्याच्यातून बाहेर या, बाहेर येण्याची वेळ आलेली आहे आत्ता. ठीक आहे, आणि अजूनही वेळ गेलेली नाही. सगळ्यात महत्त्वाचं आहे की अजूनही वेळ गेलेली नाही, त्याच्यामुळे जागे व्हा. ठीक आहे, सो आजचा व्हिडिओ तुम्हाला जागा करण्यासाठी होता. मला आशा आहे की तुम्ही जागे झाला असाल. जागे झाला असाल तर मला कमेंटमध्ये सांगा आणि आधीपासूनच जागे असाल तर तेही मला कमेंटमध्ये सांगा. तुमच्या कमेंट बऱ्याचपैकी मला हेल्प करतात आणि तुमच्या कमेंटमधून बऱ्यापैकी या गोष्टींचा अंदाज येतो की तुम्ही आत्ता नक्की कुठे आहात, तुम्ही नक्की काय करताय किंवा तुम्हाला काय प्रॉब्लेम्स येतात. त्यामुळे डेफिनेटली त्याच्यावरती मी तुमच्याशी संवाद साधू शकते. जर आपल्या चॅनलवरचे व्हिडिओज तुम्हाला हेल्पफुल वाटत असतील, हा व्हिडिओ हेल्पफुल वाटला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. त्यासोबतच चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. लवकरच भेटूयात पुढच्या लेक्चरमध्ये. Thank you.